नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज गुढीपाडव्याच्या सर्व शेतकरी बंधूंना भरभरून अशा सुखकर्तातर्फे शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, आज आपण एका हळद प्लॉटची काढणी चालू आहे, आपण तिथं आलेलो आहोत. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
बालाजी दत्तामध्ये, राहणार कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर.
आणि जिल्हा?
जिल्हा नांदेड.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
8010678516.
या प्लॉटची जी आपण लागवड केली आहे, याचा दिनांक किती आहे?
याचा दिनांक सर 22 जूनची लागवड आहे आपली.
आज 30 मार्च 2025, म्हणजे जवळपास 9 महिने प्लॉटला पूर्ण झाले.
झालेली.
शेतकरी बंधूंनो, या प्लॉटवर आपण अगोदर पण व्हिडिओ केलेले आहे. त्याचं कारण म्हणजे या प्लॉटवर विशेष आपण एक लक्ष देण्याचं कारण म्हणजे हा प्लॉट जास्तीत जास्त जैविक पद्धतीने केलेला आहे. म्हणजे जीवामृत, ट्रायकोडर्मा, सोडोमोनास, मेटारायझियम अशा जैविक पद्धतीने आपण हा प्लॉट मेंटेन केला आहे. अतिशय सुदृढ, दर्जेदार, सर्वांना आकर्षण वाटणार असा हा गावातील कामठ्यातील प्लॉट आहे. याचं आपल्याला ज्या शेतकऱ्या बंधूंना जर बियाणं पाहिजे असेल तर या शेतकरी बंधूंनी शेतकऱ्याशी संपर्क साधून बियाणं घेऊ शकता. अतिशय दर्जेदार अशा व्हरायटीचं सेलमचे हे बियाणं आहे शेतकरी बंधूंनो. एकदम लालबुंद चांगले आणि हळदीची सध्या काढणी चालू आहे बघा, सुंदर असे एकदम लालबुंद लांब लांब शेंगा आणि दर्जेदार शेंगाचा हा प्लॉट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या पण शेतकरी बंधूंना जर तुम्हाला जर बियाणं पाहिजेत असेल तर त्यांनी शेतकऱ्याशी संपर्क करू शकता. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, तुम्ही जोपर्यंत दर्जेदार निरोगी बियाणं घेणार ना, बरेच शेतकरी बियाण्याची निवड करते वेळेस भेसळ असलेले बियाणं निवडतात. भेसळयुक्त बियाणाचं कसं असते शेतकरी मित्रांनो, काही व्हरायट्या करपा रोगाला बळी पडतात तर काही सडीला, तर काही कंदकुजीला, कंदमाशीला अशा बळी पडणाऱ्या व्हरायटी असतात. त्यामुळे आपल्याला नेमकं काय नियोजन करायचं हे लक्ष देत नाही. कोण्या पीक व्हरायटीची कालावधी जी असते ती कमी असते, कोणत्याची जास्त असते. मग नियोजन करते वेळेस आपल्याला रोगराईचा सामना करते वेळेस आपल्या उत्पन्नामध्ये खूप मोठी घट होते. त्यामुळे आपण तुम्ही जे पण बियाणं घेताय ना ते एकच क्वालिटीचं, म्हणजे एकदम निर्भेळ असलेलं, जास्त भेसळ नसलेलं एकाच क्वालिटीचं बियाणं निवडा. ही सेलम व्हरायटी आहे, बघू शकता किती अशी लालबुंद याच्यात कलर उतरला आहे आणि कुरकुमिंग सुद्धा याच्यामध्ये खूप छान असं सुंदर निवडलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, या हळद प्लॉटवर जे आपण नियोजन केलं याच्यामध्ये केमिकलचा खूप कमी वापर केला आहे. याच्यातली जे निसर्गता ताकद आहे ते खूप चांगली आहे. तुम्हाला जर कोणाला बियाणं पाहिजे असेल तर आपण एक वेळेस त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर घेऊ. आपलं नाव सांगा एकदा.
बालाजी दत्ता मध्ये, राहणार कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर 8010678516.
तसंच आता या प्लॉटवर जे काढणी करणार आहेत आपण काका आहेत, त्यांचा आपण परिचय घेऊया आणि त्यांचा अनुभव विचारून घेऊया. नमस्कार काका, आपलं नाव सांगा.
बबन सोपान गायकवाड.
सर, आपण हे हळदीचे जे काढणीचे काम किती वर्षापासून करता?
10-12 वर्ष.
10-12 वर्ष. बरं, या वर्षी तुम्ही भरपूर प्लॉटची काढणी केली आहे का?
हाडी भरपूर काढेत, मात्र अशी हाडी नाही निघाली.
बरं, तुम्हाला काय फरक वाटतो सर इतरच्या प्लॉटला आणि या प्लॉटमध्ये?
याच्यामध्ये लय जमीन आसमानचा फरक.
बरं, याच्या म्हणजे बाकीच्या प्लॉटला काय रोगराई आहे का?
नाही, ते रोगीत माल होता.
बाकीचे सड याच्यामध्ये काहीच नाही, एकदम चांगल्या क्वालिटीचा माल.
भरपूर म्हणजे सड लागलेले वगैरे प्लॉट आहेत. या प्लॉटमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटला का कुठं? एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आहे ना, एकदम एकदम दर्जेदार सुंदर शेंगा आहे. शेतकरी बंधूंनो, आपण तुम्हाला दाखवीत पण आहे बघा किती मोठा असं कुरकुमिंग आणि कलर बघा याचा किती सुंदर उतरलेला आहे. शेंगाची लांबी जाडी याच्या मागील कारण म्हणजे शेतकऱ्यांना घेतलेली मेहनत. हा प्लॉट कदाचित थोडासा लागवडीला लेट झाला पावसामुळं, तरी पण एवढा सुंदर असा प्लॉट या शेतकऱ्यांनी मेंटेन केलाय. खूप असे दर्जेदार कंद याच्यामध्ये आले. ज्या पण शेतकऱ्याला चांगलं निरोगी बियाणं पाहिजे असेल त्यांनी शेतकरी बांधवाशी संपर्क करू शकता. जोपर्यंत तुम्हाला दर्जेदार बियाणं मिळणार नाही, क्वालिटीचं बियाणं मिळणार नाही आणि चांगली जमीन तुम्ही निवडणार नाही, तोपर्यंत तुम्ही हळदीतून उत्पादन घेऊ शकत नाही. आपल्याला भरपूर शेतकरी वर्षभर या प्लॉटला भेट दिलेत. आजही या प्लॉटची पाहणी करण्यासाठी शेतकरी आलेत, भरपूर शेतकरी बियाणे नेत आहेत आणि कुणाला जर लागत असेल तर शेतकरी बांधवात आपण संपर्क करू शकता. आपण थोडंसं प्लॉटच्या ढिगाकडे जाऊन बघू कसा आहे तो ढीग. या इकडे. शेतकरी बंधूंनो, बघू शकता एकदम लालबुंद दर्जेदार अशा शेंगाचं आपल्याला प्लॉट आहे. निरोगी बेन आहे एकदम संपूर्ण ढग जरी तुम्ही बघितला तर मोठ्या मोठ्या शेंगा, दर्जेदार शेंगा आहेत. चांगलं दर्जेदार वजनदार जर तुम्ही शेंगाचं बियाणं निवडलं तर तुम्हाला पुढच्या वर्षी याच्यातून चांगलं उत्पादन मिळेल. बरेच शेतकरी सध्या रोग लागलेल्या, सड लागलेल्या, करपाल्या प्लॉटचं बियाणं घेतात. शेंगा खूप जरी सुदृढ असल्या, दर्जेदार मोठ्या मोठ्या असल्या, पण त्याच्या अंगातच भरपूर रोग असतात आणि त्या जेव्हा आपण तशा बियाण्याची लागवड करतो त्याला असं पोषक जेव्हा हवामान भेटते मग भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यातून आपल्या प्लॉटमध्ये रोग सड येत असते, करपा येते आणि आपल्याला खूप मोठ्या औषधाचा खर्च होतो. आणि वातावरण जर जास्त रोगाला पोषक असले तर आपण खूप काही खर्च करून सुद्धा आपला प्लॉट हातातून जातो. त्यासाठी पहिल्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला हळदीतून चांगला मुनाफा कमी खर्चात जर मिळवायचा असेल तर तुम्ही पहिले बियाण्याची निवड चांगल्या योग्य पद्धतीने करा. ज्या शेतीवर कमी रासायनिक खताचा वापर आहे, जैविक पद्धतीने रासायनिक पद्धतीचा वापर कमी करून जैविक पद्धतीने शेती केली, अशा बियाणाचा प्लॉट घेतला तर इम्युनिटी पॉवर त्या बियाणाची चांगली असते आणि त्याच्यातून आपल्याला रोगराईची सुद्धा प्रमाण कमी असते. अशा प्लॉटला जर तुम्ही भेट देऊन जर बियाणे घेतले तुमचा खूप फायदा होईल. सर्व शेतकरी बांधवांनी वेळ काढून प्लॉटला व्हिजिट देत आहेत. ज्यांना पण लागत असेल त्यांनी सुद्धा प्लॉटचं बियाणे घेण्याचा प्रयत्न करा. सर्वांचे धन्यवाद.
डायरेक्ट टोपली.